हातामध्ये सामान घेऊन ह्या महिला चालल्यात कुठे असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर सर्व सामान गोळा करून झाल्यानंतर ह्या निघाल्या आहेत एका ठिकाणावरती. तर तुम्हाला तिथे गेल्यावरती समजेल की कुठे चालले आहेत. सामान भरून झाल्यानंतर ह्या निघाल्या आता पुढच्या प्रवासाला, म्हणजे आता तुम्हाला समजेल की कुठे जात आहेत. तर ह्या आता आल्या आहेत पाणी भरायला. जी टाकी दिसते ती पाण्याची टाकी आहे, कारण जिथे जाणार आहे तिथे पाण्याची सोय नाही आहे म्हणून. तर हे छोटी छोटी मंडळी म्हणजे शाळेतील मुलं आहेत, कारण आज आहे आमच्या मराठी शाळेतील वनभोजन. वनभोजन म्हटल्यावर प्रत्येकाला आपापल्या मराठी शाळेतील वनभोजन आठवलं असेल, ज्या ज्या शाळेत आपण होतो त्या त्या शाळेतील.
हाय, आम्ही आज चाललोय वनभोजनला.
वनभोजनची तयारी. तर मी आहे संतोष शिंदे, माझ्या यूट्यूब चॅनल आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे आमच्या मराठी शाळेचं वनभोजन. तर आम्ही सर्व वनभोजनला आलो आहोत. म्हणजे गावामध्येच भराडी मातेचं मंदिर आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ थ्रू. तर तिथे आम्ही आलो आहोत. थोड्या वेळात आम्ही तिथे पाया पडायला जाणार आहोत सर्व. तर हे बघा पाठी सर्वजण खेळत आहेत. तर मग आता अजून अर्ध सामान आलं आहे, अर्ध सामान यायचं आहे.
येतो का बस?
<laughs> काय काय जेवण आहे टाकणार आहे लक्षात ठेवा.
बघा, आपल्या मराठी शाळेचं आजचं व घाटिवळे ब्राह्मणवाडी शाळेचं वनभोजन आहे. तरी आपण सगळे हे ग्रामस्थ मिळून हे आपण त्यांना सहकार्य करतोय. आज इथं अ, भराडीन आईचं मंदिर आहे, तिथं आज आपण वनभोजन घेतलेलं आहे. तर सगळे ग्रामस्थ येणार, त्या सहकार्य करणार, मुलांची हास हा खेळ वगैरे सगळे होणार. आपण त्यांना थांबा जरा इथे.
हातात घेतलं आणि याच्यात मुंग्या आहेत. या लहान मुलांना बघून वाटतंय की स्वागतासाठी उभे आहेत, पण मेन म्हणजे यांच्या पिशव्या दुसऱ्या गाडीमध्ये राहिल्या आहेत, त्याची वाट बघत ते राहिलेत. आणि इथे आल्यावरती शेगडीचा थोडा प्रॉब्लेम झाला, तर शेगडी सरळ करत होते जेवणाची. आणि इथे माणसं आले तर ह्यांना असंच वाटलं की हे स्वागतासाठी मुलं उभे आहेत. इकडे लहान मुलांचे खेळ चालू झाले. हां, कोणाकोणाला हा खेळ बघून आपल्या लहानपणीची आठवण आली असेल, म्हणजे हा खेळ खेळतानाची आठवण, कारण मला पण आली. आम्ही जेव्हा खेळायचो तर खूप मजा करायची आणि आमच्या टायमिंगला चेंडू लहान होता आणि खूप लगोऱ्या पडायच्या, पण ह्या टायमिंगला मोठा होता, पण एकच पडली आणि ती पण लावायला खूप त्यांनी मेहनत घेतली. हा, एक सोडून कुठे आता, एक तिथेच राहा.
<laughs> लगोरी खेळतायत आणि हे बघा. अगं तू दे सगळ्यांकडं, कोणाकडे ना कोणाकडे पास कर ना. ए ये लवकर धाव. हा झाली. टेम्पोमधील सामान उतरून झाल्यानंतर ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं गेलं आणि नंतर मग त्याच्यात जेवण करायला सुरुवात झाली. तर तो टेम्पो आला होता पाण्याचा आणि सगळ्या महिला पण आल्या होत्या जेवण करायला किंवा मदत करण्यासाठी. आणि तर तेच आता इथे चालू आहे. आता आल्या आल्या सर्वजण पटापट झाडलोट करून लगेचच जेवणाची सुरुवात करायला बसल्या होत्या.
गावीच्या घरात पाठीमागं. हा, नाही तर मौलाच्या घरात पाठीमागं. पाहिजे गोष्टी नको. हो, नाश्ता उपमा आहे ना पोरांना. हा, पा- पातळ चिराण तर वडा ना.
काकी.
नाश्ता तयार झाला होता, तर नाश्त्याला उपमा बनवला होता. तर हे दादा लोक सगळेजण वाटतायत लहान लहान मुलांना. आणि ह्या व्हिडिओमध्ये बघितल्यावर कळतंय की किती लहान लहान मुलं आहेत आमच्या मराठी शाळेमध्ये. जेव्हा समोरासमोर बघतो तेव्हा मोठी वाटतात, पण व्हिडिओमध्ये खूप छोटी छोटी वाटतायत. तुम्ही पण माझ्यासारखे असाल तर नक्कीच सांगाल की तुम्हाला मोठी वाटतायत की छोटी वाटतायत, हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
घेतो घेतो.
हे बघा सगळे धावत आहे, अर्धी मुलं पुढं अर्धी मुलं पाठी आहेत. तर फायनली आलो आहोत आम्ही मंदिरामध्ये आणि मुग्धावहिनी साफसफाई करते आणि नंतर मग सर्वजण पाया पडायला सुरुवात केली. तर पाया पडायचं चालू होतं. खूप मस्त असं मंदिर आहे, शांत वातावरण आहे. ज्यांनी ज्यांनी बघितलं असेल त्यांना माहिती असेल की भराडी मातेचं मंदिर खूप शांत वातावरणामध्ये आहे आणि तिथे गेल्यावर मन प्रसन्न वाटतं. मंदिर ज्या ठिकाणी आहे तिथे आजूबाजूला एकही घर नाही आहे, फक्त आजूबाजूने गवताळ भाग आहे, म्हणजे गवतच गवत, जिकडे बघाल तिकडे गवतच आहे. पण जेव्हा तुम्ही पावसातून इथे याल तेव्हा पूर्ण हिरवळ आणि मोरांचा आवाज येतो. आज तो नाही ऐकायला मिळाला. बघितलं असेल आम्ही मराठी मातेच्या मंदिरात आलो होतो, म्हणजे पाया पडायला. ह्या वेळेला नाही आहे जमलं, म्हणजे श्रावणातून दर दरवर्षी श्रावणातून आम्ही पाया पडायला येतो ह्या मंदिरामध्ये, पण ह्या वर्षी नाही जमलं आणि सोमवार पण पटापट केले त्यामुळे, आणि कोणी येणारं पण नव्हतं म्हणून नाही झालं. तर मी आणि नेहा दरवर्षी इकडे येतो, तुम्हाला माहिती असेल. तर आता चला मग तिथे जेवण करतात तिकडे चालले. सगळी मुलं पाया पडतायत, मग ते पाया पडून आल्यावर तिकडेच येतील. खेळ खेळून झाल्यानंतर सर्व मुली दमल्या होत्या आणि मस्त असं सर्कल करून बसल्या होत्या आणि आपापला खाऊ खात होत्या. त्यांना माहिती नव्हतं की मी पाठूनच त्यांची शूटिंग करते आणि नंतर त्या एकदम घाबरल्या आणि गप राहिल्या.
एखादी चुकून एखादी गेली तो बात अलग आहे.
आता हे ते अंताक्षरी सुरू करतील आणि मस्त मस्त अशी गाणी म्हणतील. तर आता फेफसा संपल्या आहे की आता सुरुवातच होईल. आणि मग आता तुम्ही बघा प्रत्येकांची गाणी कशा प्रकारे आहेत ती. तिकडे अंताक्षरी रंगले आणि इकडे पुऱ्या करायचं चालू झालंय. आणि इकडे बघा पुऱ्या करताना सर्वजण व्यस्त आहेत. लगेचच लहान मुलांना जेवण वाढण्यात आलं आणि ही अशी मोठी पंगत लावण्यात आली लहान मुलांची. तर ही बघा.
ए, हे वाढायला कसा
सुरू करा.
तिकडे हवे.
दोन नेले.
व्हिडिओ बनवतो.
मेन तर नाही वाढलेलं.
हे बघ तिकडे पुरी द्या. अरे मिले ह्यांना का नाही दिलं?
एक नंबरला सीट खोतांची. डायरेक्ट व्हिडिओ लाईव्हला देतो नाही नाही.
हे असा येतात फोटो, असे येतात.
तर हे होतं जेवण, खूप मस्त असं जेवण होतं आणि आता आम्ही जेवायला बसलो होतो. तर सर्वजण वाढत आहेत.
हे असा येतात फोटो, असे येतात.
तर हे होतं जेवण, खूप मस्त असं जेवण होतं आणि आता आम्ही जेवायला बसलो होतो. तर सर्वजण वाढत आहेत.
त्या
मध्ये जेवायला आले, छान पंगत बसलेली आहे. पोरे आमची जेवायला वाढतायत.
का
जेवण बघून पंगत बसून समाधान.
काजूगर हातात आहे, काजूगर हातात आहे.
बस.
खूप मस्त असं वनभोजन झाल्यानंतर सर्वजण निघायच्या तयारीत होते. तर निघायच्या अगोदर सर्वांना चॉकलेट देण्यात आले आणि चॉकलेट वाटणारे आत्ताचे शाळेचे अध्यक्ष आहेत, तर सर्वांना चॉकलेट वाटत आहेत आणि प्रत्येकाला बघतायत की लाईनीमध्ये आहेत की लाईनीच्या बाहेर आहेत, कारण <laughs> लाईनीमध्ये असल्यावर लगेच लगेच देता येतात म्हणून.
होय.
तुझी घे, तुला घे. टोपी घाल, टोपी घाल.
आता शाळा सोडूनच देत आहे.
नाही. हम्म? काय तो आता जाऊया. बसायचे माझ्या मांडीवर बसायचे. दे.
इकडे इकडे आण, इकडे आण ते. हे हा, हे रिकामी दे, रिकामी.
ते बघ, पेन्सिल देतो.
हे नाही, हे भरलेलं आहे. तिकडे दे. थांब रे, एक दे तिला दे.
हे घे धर.
संतोषी दीदीला पण दे. संपली.
हे घे, हे सर्व तुझं घेऊन टाक.
भेटलं सगळ्यांना.
जा, अजून कोण विचारा असलं तर त्याला देऊन टाक.
ए, इथं दे, इथं एक सानिका इकडे दे.
दे तो अभ्यास कराय.
कोणाकडे जायचे बॉक्स?
ते समजे शाळेत.
त्याच्याकडे.
तर हाच होता वनभोजनचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या पण आठवणी ताज्या झाल्या का? तुमच्या पण टायमिंगचं वनभोजन तुम्हाला आठवलं का? हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.